बावनकुळे यांना लाज वाटली पाहिजे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या त्या वक्तव्यावर संजय राऊत संतापले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षातील कार्यकर्त्यांना कानमंत्र दिला. तुम्ही काँग्रेस पक्ष फोडा, रिकामा करा, असा संदेश बावनकुळे यांनी दिला. त्यांच्या या वक्तव्याचा चांगला समाचार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी घेतला आहे. चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री आहेत, पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांना थोडी तरी लाज वाटली असती तर असे विधान केले नसते, असं राऊत यांनी म्हटलेलं आहे. भाजपवर संजय राऊत यांनी कठोर टीका केली. ते म्हणाले, आजचा महाराष्ट्रातील भाजप हा खरा भाजप नाही, त्यांना सत्तेचा माज आहे. आजचा भाजप सत्तर टक्के इतरांचा पक्ष आहे किंवा त्यांच्या मंत्रिमंडळातील लोक पहा किंवा विधान परिषदेतून निवडून आलेले आमदार पहा, हे उपरे आहेत. पक्षातील लोकांना स्थान देण्याऐवजी त्यांना संधी दिली आहे. ज्या लोकांनी संघावर टीका केली आहे, त्या स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर टीका केली, त्या लोकांना सोबत घेऊन भाजप पक्ष वाढवत आहे, असा घणाघात राऊत यांनी केला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर टीका करताना संजय राऊत यांनी म्हटलं आहे की भाजपकडे आज सत्ता आहे, पण तेव्हा त्यांची सत्तेची सूज माज उतरेल तेव्हा त्यांना याबाबत कळेल. चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री आहेत, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना थोडी तरी लाज वाटली असती तर असे वक्तव्य त्यांनी केलं नसतं. तुमचा पक्ष तुमच्या विचारधारेवर वाढवा, तुमची विचारधारा काय आहे ते पहा, परंतु भाजपाची नाही तर अमित शहा यांची विचारधारा ते आज राबवत आहेत, त्यामुळे इतर पक्ष फोडण्याचा विचार ते करतात. आता ते शिंदे यांची शिवसेना आणि ajitpawar यांची राष्ट्रवादी फोडणार आहेत, असं राऊत यांनी म्हटलेलं आहे.
नाही नाही, चंद्रशेखर बावनकुळे असतील, devendrafadnavis असतील किंवा त्यांचे आका अमित शहा असतील, यांनी त्यांचा पक्ष वाढवलाच नाही. यांनी भारतीय जनता पक्ष कुठे वाढवला? भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे, एकनाथराव खडसे, प्रमोद महाजन यांनी महाराष्ट्रात पक्ष वाढवला आणि देशाच्या स्तरावरती हा पक्ष लालकृष्ण अडवाणी यांनी वाढवला. अर्थात अटलजी आहे. हे जे आता बावनकुळे वगैरे जी मंडळी आहेत, जी म्हणतात की यांनी सत्तेचा आणि पैशाचा मदमस्त वापर करून इतर पक्ष फोडून आपल्या पक्षाला सूज आणली. आजचा भारतीय जनता पक्ष हा ओरिजिनल भारतीय जनता पक्ष नाही. इतरांचे पक्ष फोडले, आपल्याबरोबर सगळ्या भ्रष्टाचारांना एकत्र घेतलं आणि आपला पक्ष वाढवला. पण उद्या जेव्हा यांच्याकडे सत्ता नसेल तेव्हा यांची सूज उतरलेली असेल. चंद्रशेखर बावनकुळे हे त्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहेत.
ते मंत्री आहेत, त्यांना थोडीशी जरी लाज वाटली असती तरी त्यांनी विधान केलं नसतं की काँग्रेस फोडा, अमुक फोडा. तुमचा पक्ष विचारधारेवरती वाढवा, तुमची विचारधारा काय आहे त्या विचारधारेनुसार पक्ष वाढवा. त्याच्यावरशी त्याच्याविषयी आमच्याकडे काहीच म्हणणं. आजचा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रातला हा सत्तर टक्के हा उपऱ्यांचा पक्ष आहे. आजचा भारतीय जनता पक्ष, त्यांचे मंत्रिमंडळातले लोक बघा ना, कोण आहेत सगळे लोक, मूळ लोक बाजूलाच आहेत. त्यांनी विधान परिषदेमध्ये ज्यांना घेतलेलं आहे किंवा ज्यांना विधानसभेत तिकीट देऊन निवडून आणले, हे सगळे लोक किमान सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक हे उपरे आहेत, बाहेरचे आहेत. त्यांचा भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेशी काही संबंध नाही. या लोकांनी मोदींवर टीका केलेली आहे, या लोकांनी वीर सावरकरांवर टीका केली आहे, या लोकांनी संघावर टीका केलेली आहे, या लोकांनी संघाची अवहेलना हाफचड्डीवाले वगैरे अशा पद्धतीने केलेली आहे. हे सगळे लोक घेऊन तुम्ही तुमचा पक्ष वाढवता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे हो. आणि एवढं करून सुद्धा यांची भूक भागत नाही, फक्त फोडा फोडा आणि फोडा. याचं कारण त्यांचे जे नेते आहेत अमित शहा, यांची विचारधारा तीच आहे की दुसऱ्यांचं फोडा आणि आपलं वाढवा. स्वतःची रेस विचारांची वाढवायला तयार नाही, अजिबात वाढवणार नाही. आणि बावनकुळे वगैरे जे लोक आहेत त्यांच्याकडे लोक गांभीर्याने पाहत नाहीत. शिवसेना फोडा, मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडा, मग काँग्रेस फोडा. आता ते शिंदेची शिवसेनाही फोडणार आहे आणि ते अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फोडणार आहे. जसं मोगलांना स्वप्नामध्ये संताजी धनाजी दिसायचे, तसे आता यांना स्वप्नामध्ये फक्त फोडाफोडी दिसते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.